साहेब, काय झालं? साहेबांबरोबरचा घ्या आमच्या फोटो.
आले सगळं घेतलं.
मॅडम, इकडे बघा की. आता माझा काढ मॅडम. मी सांगते ना, मला जायचं होतं तर. नाही, एकत्र उभे राहा.
जरा एक मिनिट.
ए, सगळ्याजणी या गं. ए, सगळे या. चला, सर आले.
मी सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या आमच्या सर्व महिलांना सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. 8 मार्च हा दिन महिला दिन म्हणून जागतिक लेवलला साजरा केला जातो. तरी ह्या निमित्तानं मला आज आम्ही सातारा शहर पोलीस स्टेशनच्या वतीनं आमच्या इथे असणाऱ्या सर्व महिलांचा, जवळ एक माझ्याकडे 70 एक महिला आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महिला असलेलं पोलीस स्टेशन हे माझं आहे. 70 एक महिला ह्या ठिकाणी आहेत आणि माझ्या पोलीस स्टेशनचा सर्व कारभार, जवळजवळ 90% कारभार हे आमच्या महिला पाहतात. ठाणे अंमलदार असेल, तिला मदतनीस असेल, वायरलेस असेल, CCTVS असेल, बार्निशी असेल, तसेच मुद्देमाल कारकून असेल, अर्ज काढण्याचं काम असेल, लॉकअप गार्डचं काम असेल आणि ह्या सर्व महिला ह्या चौकीला देखील आमच्या भरपूर महिला आहेत. त्या महिला ह्या सातारा शहर एवढं मोठं शहर आहे, त्या शहराचं काम पाहतात आणि जे वरिष्ठ आदेश देतात त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि त्यांचा एक सत्कार करणं, त्यांना मोटिवेट करणं हे आमचं काम आहे. त्या अनुषंगानं आज रोजी आम्ही एक छोटेखानी एक ह्या ठिकाणी कार्यक्रम केला आणि त्यांना प्रोत्साहन दिलं की तुम्ही ह्यापुढे देखील असंच चांगल्या पद्धतीनं काम करा आणि यापुढे देखील चांगलं काम करतील अशी अपेक्षा बाळगून मी महिला दिनाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra. ओके.